पर्यटन विकास कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे यावेळेस सहावं प्रदर्शन आपण Pune travel festival म्हणून आयोजित करत आहोत. येत्या 16, 17 आणि 18 जानेवारीमध्ये हे सेंट्रल पार्क, डेक्कन येथे आपण हे आयोजित केलेलं आहे. यामध्ये साधारणतः 70 स्टॉल आहेत, 40 ते 45 विविध travel कंपनी आहेत. एका छताखालीच विविध सहलींचे पर्याय आपल्याला मिळणार आहेत. अगदी अष्टविनायक पासून अंटार्क्टिकापर्यंत सर्व सहलींचे पर्याय तुम्हाला एका छताखाली मिळतील. इथे काश्मीर टुरिझम, कैलास मानसरोवर आणि या अनेक विषयावर चर्चासत्र दररोज आपल्याकडे असणार आहेत. कॉर्पोरेट इंडस्ट्री आणि travel इंडस्ट्री यांचं समिट असणार आहे, त्यांचं चर्चासत्र असणार आहे. तर पूर्ण 3 दिवस आपल्याला भरगच्च कार्यक्रम आहे travel agency बरोबरच. तसेच येणाऱ्या प्रेक्षकांना, येणाऱ्या व्हिजिटर्सना आपण दर 2 तासांनी एक लकी ड्रॉ पण आपण याच्यामध्ये ठेवलेला आहे की ज्याच्यामध्ये भरघोस डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल टूर्स ह्या फ्रीमध्ये त्यांना मिळणार आहेत. तर आमचं पुणेकरांना आव्हान आहे की तुम्ही या 16, 17 आणि 18 तारखेला प्रचंड प्रमाणात आपल्या इथे येऊन व्हिजिट करा आणि एंट्री फ्री आहे. भारतीय पर्यटन विकास कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे आयोजित करणाऱ्या या Pune travel festival या महोत्सवाचं उद्घाटन आपले डिपार्टमेंट ऑफ टुरिझमचे उपसंचालक लांगी साहेब आणि सुप्रसिद्ध गायिका राधा मंगेशकर यांच्या हस्ते हे उद्घाटन होणार आहे सकाळी 10 वाजता.
Sarjansheel News.